सांगेन ती जबाबदारी खांद्यावर घेऊन कुठच्याही परिस्थितीमध्ये फक्त तुमचा अपमान होता कामा नये ही भूमिका त्यानं माझ्याबरोबर घेतली. आणि माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी जो जो निर्णय घेतला त्याला पहिलं समर्थन जर कोणी केलं असेल तर सुनील नावलेनं केलं. मी ज्या ज्या पक्षामध्ये गेलो मी सुनीलला फक्त फोन लावून विचारतो, सुनील असं असं उद्या करायचं आहे. सुनील मला सांगायचं, साहेब तुम्ही जे करणार तेच मी करणार. हा शेवटी विश्वास देखील असावा लागतो आणि तो विश्वास त्यांना माझ्यावर ठेवलेला होता. अनेकांनी निदर्शनांचा उल्लेख केला, मला त्या भागामध्ये जायचं नाही, पण त्या 2 दिवसात कदाचित एखाद्या व्यक्तीला कळत असतं की पुढचं माझं काय होणार. मी ज्यावेळी दौऱ्यावर होतो दादा, त्यावेळी पूर्ण दिवस तो माझ्यासोबत होता. खरं तर 9-10 वाजल्यानंतर अनेक लोक भेटतात म्हणून सकाळी 7-7:30 वाजता मला भेटायला आला होता. आणि 2 गोष्टी त्यांना मला अशा सांगितल्या होत्या की त्या काल मी रामभाऊला देखील सांगितलं, अनेक मंडळीला सांगितलं. मला असं वाटतं की तो आता आपल्यात नाही, त्याचं स्वप्न पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून पक्ष, जात, धर्म, भेद हे सगळं बाजूला ठेवून सुनील आपला सहकारी होता आणि सुनील आपल्यामध्ये नाही म्हणून त्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. ज्या दिवशी सकाळी मला भेटला, मला सर पहिले त्यांना मला बँकेबद्दल सांगितलं आणि बँकेबद्दल सांगून त्याचा उल्लेख मी आता जाहीरपणानं करत नाही, ज्यांना कळायचं त्यांना व्यवस्थित कळेल, ज्यांना ही माहिती आहे त्यांना. बँकेच्या बाबतीत त्यांना मला सांगितलं की साहेब माझ्याकडनं असं काही घडलं नाही की लोक मला समाजाची नावं ठेवतील. मी त्याला त्या दिवशी सांगितलं की सुनील तुला अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुझ्याबरोबर कोण असेल नसेल मला माहीत नाही, पण हा अख्खा उदय सामंत तुझ्यासोबत आहे, तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही, ती बँक आपल्याच लोकांच्या ताब्यात राहील, हे आश्वासन त्याला जायच्या 24 तास अगोदर मी दिलेलं होतं. त्या बँकेमध्ये नक्की काय झालं, कशा पद्धतीनं वातावरण आहे, हे मला अजिबात बोलायचं नाही. पण मला साहेब शेवटी जाताना एकच म्हणाला, साहेब आता मी संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष नाही, तुम्ही मला जिल्ह्याच्या कमिटीवर घ्याल मला माहिती आहे, पण मला आता सहकार क्षेत्रामध्ये काम करू दे.
कदाचित त्याच्या मनामध्ये असं असू शकेल, मी देखील त्या रत्नागिरी अर्बन बँकेचा कधीतरी 10, 12, 15 वर्षापूर्वी रामभाऊ तुम्ही मला सभासद करून घेतलं आणि ती बँक जर माझ्या ताब्यामध्ये आली तर उदय सामंत त्याचा चेअरमन होईल की काय, असं कदाचित असू शकतं. मला माहित नाही, तो बोलून दाखवलं नाही. पण रामभाऊ मी त्याला त्या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता शब्द दिला होता की तुझ्या सगळ्या संचालकांशी बोलून रत्नागिरी अर्बन बँकेमध्ये जर चेअरमन करायची संधी मला मिळाली तर सुनील नावलेच चेअरमन असेल. मी त्या दिवशी त्याला सांगितलेलं होतं. दुसरा आंदोलनाचा उल्लेख आपण या ठिकाणी केला, मला त्याच्यात खोलात जाऊन जास्त आंदोलनासंदर्भात काही बोलायचं नाही, पण त्याचे विचार आंदोलनाच्या संदर्भामध्ये देखील वेगळे होते, त्यांनी सकाळी मला सांगितलेलं होतं. मगाशी ज्याचा उल्लेख कोणीतरी भाषणामध्ये केला की बाईट देत असताना सुनील नावले मागे होते आणि बाकीचे पुढे होते, खरं खंत तीच त्याच्या मनामध्ये होती. म्हणजे एखादं कार्य करत असताना आम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यायचा, आम्ही सगळ्यांनी ही लोक जमवायची आणि त्याची श्रेय दुसरी लोक घेऊन येतात, त्याच्यावर काहीतरी साहेब उपाय काढा, हे सांगणारा फक्त सुनील नावले होता. आणि म्हणून सांगितलं की 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुनीलनं माझ्याकडे काहीच मागितलं नाही. एकदा तर अधिवेशन चालू होतं आणि सुनील नावलेचा मला मेसेज आला, माझ्या आजही मोबाईलमध्ये आहे की साहेब तुम्हाला मी भेटायला विधानसभेच्या बाहेर आलो. दुर्दैवानं भाई प्रदीप सावंत देखील आपल्याबरोबर नाही, प्रदीप भाई देखील त्याच्याबरोबर होता. आणि मी त्या धांदलीमध्ये सुनील मला भेटायला आला हे दिवसभर विसरलो. पण एखाद्या माणसाची निष्ठा आणि प्रेम किती असतं, ज्या ठिकाणी मी त्याला उभं राहायला सांगितलं होतं मी विसरलो, पण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुनील नावले तिथंच उभा होता. त्याचं कसलंच काम माझ्याकडे नव्हतं. मी परत त्याला जेव्हा गाडीमध्ये घेतलं आणि त्याला विचारलं की सुनील तुझं काम काय, मला म्हटलं साहेब तुम्हाला बदनाम करण्याचं काम रत्नागिरीमध्ये सुरू झालेलं आहे आणि मला ते ऐकवत नाही, मला बघवत नाही, म्हणून मी आणि प्रदीप भाई इथं आलोय. इथं आंबा बागायतदार किती आलेत मला माहित नाही. मी खरं तर फोन केला होता आंबा बागायतदारांना या म्हणून. मी म्हटलं नक्की मला काय बदनाम करताय? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की साहेब रोज बैठका घेऊन उदय सामंत आंबा बागायतदारांना कशा पद्धतीचा न्याय मिळवून देऊ शकत नाही अशा पद्धतीच्या बैठका होतात आणि म्हणून मी इथंच थांबणार आहे, अजितदादांची बैठक झाल्याशिवाय मी इथनं निघणार नाही असा सुनीलनं माझ्याकडे हट्ट केला. तिसऱ्या दिवशी अजितदादांची बैठक लागली आणि आज 8.5 कोटी रुपये जे आंबा बागायतदारांना मिळत आहेत त्याचं फक्त आणि फक्त कारण हे सुनील नावले आहे, हे देखील मला इथे सांगितलं पाहिजे. आणि म्हणून एखादं काम करायचं म्हटलं की जिद्दीनं काम करायचं. ज्यावेळी मला हे कळलं, बाबूशेठला मी 1 वाजता सांगितलं की ठीक आहे आता सुनील काय परत येऊ शकत नाही, पण आपल्या सगळ्यांना जर राजकारण एकत्र करायचं असेल आणि खऱ्या अर्थानं जर मला मानत असाल तर पुन्हा एकदा शोकसभेचा प्रसंग कधीही आपल्याला येऊ नये म्हणून जेवढे पदाधिकारी आपले आहेत त्यांची प्रकृतीचं स्वास्थ्य राखणं ही देखील माझी जबाबदारी आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्या महिला असतील, आपले युवा प्रतिनिधी असतील, आपले जेवढे पदाधिकारी आहेत जे आपल्यावर प्रेम करतात त्यांच्या टेस्टिंगसाठीचं आरोग्य शिबिर आपल्याला करावंच लागेल. कारण 50-52 वर्ष वय हे जाण्याचं वय नाही, हे क्रांती करण्याचं वय असं बाबूशेठला मी रात्री 1 वाजता सांगितलं. शेवटी सुनील काय होता त्याच्या मनामध्ये, काय होतं हे जेवढं त्याच्या घरच्यांना माहिती नाही त्याच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. पण मी ते जर बोललो तर काही ठिकाणी प्रचंड वाद होऊ शकतात, म्हणून ते मला बोलायचं नाही. एक अतिशय सच्चा कार्यकर्ता, प्रेम करणारा कार्यकर्ता, एकदा तर रात्री आबा 12:30 वाजता माझ्याकडे आला आणि माझ्याकडे हट्ट धरला की मला जिल्हा परिषद लढायची. मी त्याला अर्धा तास समजवत होतो की माझ्या मनात जे आहे ते सुनील तू ओळखू शकणार नाहीस, तू जिल्हा परिषद सदस्य होऊ नकोस, तू जर जिल्हा परिषद सदस्य झालास तर मला तुला कुठचीही गाडी देता येणार नाही. माझ्यावर तो भांडला. शेवटी रात्री 1:30 वाजता मी त्याला सांगितलं की मी तुला जिल्हा परिषदेचं तिकीट देणार नाही, मला जे काय करायचं ते करेन, मी करेन, आपण बघू नंतर काय करायचं. तो पंचायत समितीचा सदस्य झाला, उपसभापती झाला आणि ज्या दिवशी उपसभापती झाला त्यावेळी रामभाऊ सुनीलच्या घरामध्ये कोण कोण राहतात हे मला कळलं. सगळे माझ्याकडे घेऊन आला आणि डोळ्यात त्याच्या पाणी होतं. मला म्हणाला, साहेब हे तुमच्या मनामध्ये होतं मला माहित नाही, माझ्यासाठी तुम्ही आणि त्यांनी बंडाशेठचं पण नाव घेतलं, या दोघं सगळ्यांच्या विरोधामध्ये गेला आणि मला उपसभापती बनवलं, हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून सुनीलनं कधीच माझ्याकडे मागितलं नाही. सुनीलला संजय गांधी निराधारचं मी अध्यक्ष केलं. दर 8 दिवसानं 15 दिवसानं किती पक्षाच्या लोकांना मी सदस्य केलं, किती नवीन लोकांना मी सदस्य केलं, ही काम करण्याची त्याची पद्धत होती. पण समोरून जर बघितलं तर ह्याची अजिबात ताकद नाही. अशा पद्धतीचं चित्र देखील काही लोक निर्माण करायचा प्रयत्न करायची. शेवटी गेल्यानंतर आपण त्याला नेता म्हणतो, पण असताना त्यानं काय केलं त्याची आपण किती किंमत ठेवली हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की आपण देखील सुनीलला आदर्श ठेवून काम केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, 25 वर्षाच्या त्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये माझ्याबरोबरच्या 25 रुपयाचं मला टेंडर द्या असं सांगायला सुनील कधी माझ्याकडे आले नाही. हे विजय चव्हाण पण इथे असेल, त्याला विचारा. विजय चव्हाणला देखील सांगायचं की तू धंदा कर, तुला जे काही सहकार्य करायचं ते मी करेन. अशा पद्धतीचे प्रवृत्तीचे कार्यकर्ते तयार होणं हे माझ्यासारख्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून फक्त पक्षाचं नुकसान झालं नाही तर माझं वैयक्तिक देखील नुकसान झालेलं आहे. ज्यावेळी मला हे कळलं, ज्यावेळी आंदोलन झालं, त्याच्या आंदोलनानंतर सुनीलनं जर दादा पहिला फोन कोणाला केला असेल तर तो मला फोन केला. त्या आंदोलनामध्ये काय काय घडलं त्यानं मला सांगितलं आणि मला त्यानं सांगितलं की आता बँकेच्या संदर्भामध्ये आपण बैठक करायची आहे, ती कधी करायची आहे ती सांगा. माणसाची मानसिकता सांगतो. मी सांगितलं होतं की 5 कोटी रुपये मी बँकेला डिपॉझिट म्हणून मिळवून देतो. मला सांगायला आला, साहेब कशाला 5 कोटी देताय, कशाला एवढे कष्ट करताय, त्यांनी जेवढे दिले त्याच्यापेक्षा जास्त 50-1 लाख रुपये जरी दिले तरी बँक आपल्या ताब्यामध्ये येऊ शकते. म्हणजे आपल्या सहकार्याला, आपल्या मित्राला, आपल्या नेत्याला आर्थिक देखील त्रास होऊ नये ही दक्षता सुनील घ्यायचा. ही भूमिका मला असं वाटतं की अतिशय महत्वाची आहे. आणि म्हणून सुनीलच्या निमित्तानं आपल्यामध्ये जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्यासाठी आपण प्रत्येक कार्यकर्त्यानं सुनीलच्या घरी कधीतरी जाऊन आलं पाहिजे. मी काल गेलो, मला आश्चर्याचा धक्का बसलाय.
एखादी मुलगी COEP मध्ये, कारण ते खातं माझ्याकडे होतं उच्च व तंत्र शिक्षण विभागाचं, COEP नावाची जी संस्था आहे, जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हे आशिया खंडातलं 3 नंबरचं आणि देशातलं 1 नंबरचं कॉलेज आहे. त्या पहिल्या 10 मध्ये सुनीलच्या मुलीचा नंबर लागला. कुठं डोनेशन मागितलं नाही, कुठं फी मागितली नाही, फक्त एकच सांगायचं की माझ्या मुलींसाठी चांगली जागा राहण्याची करून द्या. ती देखील आदल्या दिवशी करून दिलेली होती. मी तर बाबू शेठला सांगितलं होतं की त्या मुलींना शिकवण्यासाठी हॉस्टेल मिळेल न मिळेल, आपण चांगला फ्लॅट घेऊ, पण सुनीलच्या मुलींना आपण शिकवू. पण हे सगळं बघण्यासाठी सुनीलच राहिला नाही. आणि काल ज्यावेळी त्याची डॉक्टर मुलगी मला भेटली, मी त्यावेळी आश्चर्यानं विचारलं की तुम्ही सगळ्यांनी एकच शिक्षण का घेतलं नाही? त्यावेळी त्याच्या पुतण्यानं जे सांगितलं, <clears throat> मला वाटतं त्याचा अवलंब आपण सगळ्यांनी केला पाहिजे. त्याची एक मनापासून जी इच्छा होती की माझ्या घरातली मुलं जी आहेत, मग पुतणे असतील आणि आपली मुलं जी असतील, ही विविध क्षेत्रामध्ये तज्ज्ञ असली पाहिजे. म्हणून त्यानं स्वतःच्या मुलीला डॉक्टर केलं, स्वतःच्या मुलीला एमटेक केलं, पुतण्याला वकील केलं, दुसऱ्या पुतण्याला इलेक्ट्रॉनिक इंजिनियर केलं आणि तिसऱ्या पुतण्याला ॲग्रिकल्चर इंजिनियर केलं. मला असं वाटतं की हे श्रीमंताच्या घरामध्ये देखील होऊ शकतं. जे आपल्याला स्वतःहून फार मोठे आपण राजकारण करतो, आपण फार मोठे नेते आहोत अशा आविर्भावामध्ये फिरतो, तिथं देखील शिक्षणाचा समतोल कुठच्या घरामध्ये नाही, जो सुनीलनं आपल्याला घालून दिला. आणि दुसरं एवढ्यासाठीच घरामध्ये जा म्हणून सांगतो की जो माणूस उपसभापती होता, जो माणूस 10 वर्ष संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष होता, जो माझा अतिशय निकटवर्तीय म्हणून काम करायचा, त्याचं घर जर आपण जाऊन बघितलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल की कुठचीही महत्वाकांक्षा उराशी न बाळगता एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस स्वतःच्या कुटुंबासाठी, पक्षासाठी आणि आपण मानलेल्या नेत्यासाठी काय करू शकतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर सुनील नावलेशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मला जिल्हा प्रमुखांना विनंती करायची आहे, आज काय त्याची स्तुती करून किंवा त्याच्यावर बोलून सुनील काय परत येणार नाही, परंतु त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. मी आर्थिक असं म्हणत नाही, परंतु त्यांना सपोर्ट देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. ज्या शांताराम नागलेंचं नाव आता इथे घेण्यात आलं, त्या शांताराम नागलेंना देखील आपण सगळ्यांनी मिळून ताकद दिली पाहिजे. शेवटी आपण त्यांना एकटं जर वाऱ्यावर सोडलं तर त्यांच्या कुटुंबामध्ये आलेलं जे दुःख आहे ते कधीही भरून काढू शकत नाही. त्यासाठी आपण कुटुंब म्हणून काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी सगळ्यांना सांगितलं की पक्ष हा ठीक आहे, पण ज्यावेळी आपण कुटुंब म्हणून काम करतो त्यावेळी आपली वाटचाल ही जोपर्यंत आपल्याला करायची आहे तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकत्र केली पाहिजे. नाहीतर मीच आपला एकटा वाटचाल करतोय आणि प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं माझ्याकडचे सहकारी निघून जात आहेत, अशा पद्धतीचं चित्र भविष्याच्या आपल्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये असू नये. म्हणूनच मी सांगितलं की सगळ्यांनी एकत्र येऊन चेकअप करणं गरजेचं आहे. कदाचित काही लोकांना विनोद वाटला असेल, काही लोकांना वाटलं असेल की उदय सामंत काय भलतंच सांगतोय, पण ज्यावेळी सुनीलकडे मी बघतो, ज्यावेळी दादा सुर्वेचा झालेला मृत्यू मी बघतो, तर असं कुठेतरी लक्षात येतं की कोविड नंतर ज्या काही रेमडेसिवीर असतील, स्टेरॉइड असतील, हे घेतल्यामुळे जे काही परिणाम होत आहेत या परिणामाला जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर आपल्या प्रत्येकाची तब्येत ही अतिशय चांगलं असणं गरजेची आहे. आणि आज आपण आदरांजली सुनीलला वाहताना हा देखील संकल्प करण्याची गरज आहे की त्याची जी काही स्वप्न असतील, मग शैक्षणिक क्षेत्रातली एक स्वप्न असतील, मगाशी इथं सांगितलं की पंचायत समितीची इमारत, आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंचायत समितीची पहिली इमारत ही फक्त आणि फक्त सुनील नावलेच्या मुळेच उभी राहते. एखाद्या कामाचा पाठपुरावा किती करायचा, एखाद्या कामाच्या पाठी किती लागायचं, परत ती इमारत काय 80 लाखाची नाही, ती इमारत 12 कोटी रुपयाची आहे. पण माझ्या देखील मनामध्ये होतं, आबांनी सांगितलेलं, मी आम्हाला पण अनेक वेळा सांगितलं की जर आरक्षण योग्य ते पडलं तर त्या खुर्चीवर पहिल्यांदा मला सुनीलला बसवायचं आहे, हे मी अनेक वेळा सांगितलं होतं, कारण त्याच्या पाठपुराव्यातनं ती इमारत त्या ठिकाणी तयार झालेली होती. त्याच्यामुळे ही विधायक काम करण्याची जी प्रवृत्ती होती सुनीलची, ती देखील आपण सगळ्यांनी मिळून आत्मसात केली पाहिजे. आणि शांत पद्धतीनं राजकारण कसं करायचं हे आपण त्याच्याकडनं हा गुण घेतला पाहिजे. मला कधी कधी अनेक वेळा विचारायचं की तुम्ही शांत राहता, आणि हल्ली सांगायचं साहेब मी तुम्हाला सांगायचं शांत राहता, या टर्म नंतर तुम्ही भरपूरच बोलता, पण तूच मला सांगितलं होतं शांत राहता, आता तू सांगतोस 5 वर्षानंतर शांत राहू नका. मी बदलला स्वभाव माझा, हा फक्त सुनीलमुळे बदलला. कायम मला सांगायचं हा तुमच्यावर टीका करतो, तो तुमच्यावर टीका करतो. मी सांगायचो जे कोण टीका करतात ते स्वतःच्या कर्मानं मरतील, आपल्याला काय त्यांच्या मागे लागायचं आहे. पण ज्यावेळी 5व्या टर्म नंतर मी जरा माझी दुसरी भूमिका पुढच्या 5 वर्षाची किंवा 25 वर्षाची दाखवायला सुरुवात केली, तर सुनीलच मला सांगणार होता की साहेब एवढ्या अग्रेसिव्हपणानं आम्ही तुम्हाला जायला सांगितलं, पण पूर्वी जे वागत होता तुम्ही तेच चांगलं होतं. म्हटलं आता नाही, आता पुढची 25 वर्ष असेल. पण एवढा भावनिक होता. एखाद्या कार्यकर्त्याचा विचार करायचा, कार्यकर्त्यांच्या मुलाचा विचार करायचा. तुम्ही रामभाऊंना देखील विचारायचं, मालक आहेत आमचे विनायक शिवगण आहेत, श्रीकांत मांडवकर देखील आहेत. म्हणजे कोणी दुखू नये, समोरचा किती चुकला तरी तो दुखू नये यासाठी त्याचा प्रयत्न असायचा, आणि माझ्याकडनं देखील एखादी व्यक्ती दुखू नये हा त्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न असायचा. पण शेवटी माणूस गेल्यानंतर आठवणी राहतात, पण आठवणी राहिल्या तरी जे त्याच्यामुळे झालंय त्याला देखील धन्यवाद द्यायची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून जो मगाशी बंडाशेठ मी प्रामुख्यानं उल्लेख केला की पक्षाचा तो काम करायचाच, माझा सहकारी म्हणून काम करायचाच, माझ्यावर त्याचा जीव होता, याच्याबद्दल काहीच दुमत असण्याचं काही कारण नाही. समाजासाठी देखील तो काम करायचा, पण ज्या क्षेत्रामध्ये तो उद्योग करतोय तो उद्योग देखील लोकांचा, स्वतःचा नाही, लोकांचा उद्योग भरभराटीला यावा म्हणून देखील तो प्रयत्न करायचा, म्हणून देखील तो मुंबईपर्यंत जायचा, माझ्याकडे यायचा. पण याच्यानंतर ज्यांच्यासाठी त्यानं हे केलं ते त्याच्यासाठी काय करणार आहेत किंवा त्याच्या कुटुंबासाठी काय करणार आहेत हा देखील आत्मचिंतनाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला या शोकसभेच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी त्याची स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करून जर कामाला लागलो तर खऱ्या अर्थानं त्याला ही आदरांजली ठरेल. आपण जरी माईकवर नाही इथं बोललो की त्याच्या कुटुंबाला हे सगळं विसरण्याची ताकद मिळू दे, ते काय त्याच्या कुटुंबाकडनं आयुष्यात होणार नाही, परंतु त्यांना सुनील नावलेची उणीव जाणवणार नाही याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज कालच्या त्याच्या शेवटच्या प्रवासामध्ये मी जी माहिती काढली त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक होते, सगळ्या जाती धर्माचे लोक होते. त्याच्यामुळे त्याचा पगडा हा एका वैयक्तिक म्हणजे मला साहेब त्याचा परत हे नको, पण एका कुठच्या समाजावर नव्हता, तो प्रत्येक समाजामध्ये पॉप्युलर होता, तो प्रत्येक समाजापर्यंत पोहोचायचा. मला आठवतं ना, बाबूशेठ इथं आहे, वैश्यवाणी समाजाचा ज्यावेळी तिलोरी कुणबी आणि वैश्य समाज या संदर्भातला ज्यावेळी प्रॉब्लेम निर्माण झाला तरी सातत्यानं त्याचं म्हणणं होतं की जसं तिलोरी कुणबी समाजासाठी तुम्ही अशा पद्धतीचा प्रयत्न करताय तशीच बैठक आणि तशीच कमिटी वैश्यवाणी समाजासाठी लागली पाहिजे. हे शेवटी सामाजिक भान त्याला होतं आणि ज्या व्यक्तीबरोबर तो काम करायचा त्याला कुठचाही त्रास होऊ नये याची दक्षता तो घ्यायचा. म्हणजे त्याच्याबद्दल अभिमान तर होताच, गेल्यानंतर देखील आहे, तो हाच आहे की त्यानं आमची सगळ्यांची काळजी एवढ्यासाठीच घेतली की आम्हाला त्रास होऊ नये. एखाद्या वक्तव्यावरनं आपला आमदार बदनाम होणार नाही, एखाद्या वक्तव्यावरनं आपला आमदाराला वाईट वाटणार नाही, एखाद्या भूमिकेवरनं उदय नाराज होणार नाही. ही भूमिका 25 वर्षाच्या माझ्या आणि त्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये घेतली आणि हीच भूमिका त्याची लोकांना आपलंसं करण्यामध्ये लाभदायी ठरली. म्हणूनच शेवटच्या प्रवासामध्ये हजारो लोक त्याला शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. दुर्दैवानं मला त्यावेळी उपस्थित राहता आलं नाही, कारण माझी देखील कॅबिनेट बैठक त्यावेळी होती आणि माझ्याच विभागाचे काही प्रश्न त्याच्यामध्ये होते. परंतु काल ज्यावेळी मी त्याच्या कुटुंबाची माहिती घेतली, त्या कुटुंबाला जाऊन भेटलो, तर मला देखील असं वाटलं की एखादा सर्वसामान्य कुटुंबातला माझ्याबरोबर काम करणारा माझा मित्र काय विद्वत्तेचा असू शकतो आणि काय त्याची विचारधारा असू शकते हे आपणच लोकांना सांगितलं पाहिजे. आज आपले एवढे पदाधिकारी जमलेले आहेत, एवढ्या पदाधिकाऱ्यांच्या घरामध्ये स्वतःची मुलं आहेत, हा विचार कधी आपण केला होता का की आपल्या घरातली भावाची मुलं देखील आणि आपली मुलं देखील ही विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेली असली पाहिजे. मी जरी गरिबीतनं मोठा झालो असेल तरी त्यांना आपण एवढं शिक्षण देऊया की ते स्वतःच्या पायावर उभे राहतील. हे नेतृत्व सुनील नावलेचं होतं आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्याला पुन्हा एकदा आदरांजली वाहतो आणि त्याच्या मनामध्ये असलेले संकल्प आणि त्याच्या मनामध्ये असलेल्या इच्छा मी तुम्हाला शब्द देतो की त्याचा एक सहकारी म्हणून भविष्यामध्ये पूर्ण केल्या जातील. पुन्हा एकदा त्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्याला आदरांजली वाहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नुसती आदरांजली वाहून आपण थांबूया नको, तर माझी जशी जबाबदारी आहे तशी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की पुन्हा एकदा सुनील नावलेसारखी शोकसभा आपल्या प्रकृतीच्या दुर्लक्षामुळं घ्यायला लागू नये एवढी दक्षता घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.